अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यातलं शिरला गाव. झोपडपट्टीतील हुसेन शहा यांची झोपडी 13 जूनला आनंदात अक्षरशः न्हावून निघाली होती. आनंदाचं कारण होतं हुसेन शहा यांचा मुलगा. आणि या संपूर्ण परिवाराची कहाणी काय जाणून घेऊया.
अकोल्याच्या पातूर तालुक्यातल्या शिरला गावातलं रामकृष्ण सावंत विद्यालय. कौतुक सोहळ्यासाठी शाळेचं आवार सज्ज झालं होतं. आत्तापर्यंत मोठ्या पाहुण्यांच्या सत्कारासाठी ही लगबग पाहायला मिळायची, मात्र पहिल्यांदाच शाळेतल्याच विद्यार्थ्याच्या गौरवासाठी ही सगळी तयारी करण्यात आली. दहावीत 92% मिळवणाऱ्या रोशन शहाचा संघर्ष ABP माझानं दाखवल्यानंतर राज्यभरातून त्याच्यासाठी मदतीचा ओघ सुरू झाला.
रोशनच्या यशामुळे हुसेन शहांची झोपडी आनंदाने न्हावून गेली आहे. कारण रोशनने दहावीच्या परीक्षेत 92.40% गुण मिळवत आपल्या परिस्थितीला नामोहरम केलंय. घरची गरिबी, 7 जणांचं कुटुंब. एकेकाळी वडिलांचा भंगाराचा व्यवसाय होता, मात्र वर्षभरापासून तोही बंद. अशा संकटांचा सामना करत कुटुंबाला अभिमान वाटावा असं यश रोशनने संपादन केलंय.
Majha Madaticha Haat या मोहिमेअंतर्गत रोशनला मिळालेली मदत त्याला सुपूर्द करण्यासाठी त्याच्याच शाळेत एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. खडतर परिस्थितीत रोशनच्या पाठीशी उभं राहणाऱ्या त्याच्या माऊलीचा सर्वप्रथम सत्कार करण्यात आला. त्यानंतर रोशन शहाला ABP माझाच्या प्रेक्षकांनी पाठवलेली आर्थिक मदत सुपूर्द करण्यात आली. कार्यक्रमात हजेरी लावणाऱ्या मान्यवरांना रोशनला आणखी मदत करण्याचा मोह आवरला नाही. खडतर परिस्थितीमुळे रोशनच्या दोन बहिणींना शिक्षण सोडून मजुरी करावी लागते. त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी युवा राष्ट्र या सामाजिक संघटनेनं स्वीकारली आहे.
रोशनला मदत, ज्याला रोशनला ज्या गोष्टीची गरज असेल, त्याला ट्युशनची गरज असेल, कपड्या लत्त्याची गरज असेल, डॉक्टर साहेबांनी सांगितले ते तो मदत करणार आहे, पण युवा राष्ट्र ते मदत करील. या व्यतिरिक्त रोशनच्या ज्या दोन बहिणी आहेत त्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या आहेत, युवा राष्ट्र त्यांची जबाबदारी उचलायला तयार आहे.
पुण्याच्या श्यामची आई फाउंडेशननं पुढील 2 वर्षासाठी रोशनच्या शैक्षणिक मार्गदर्शनाची जबाबदारी स्वीकारली आहे. तर पुढील शिक्षणासाठी रोशनला लागेल ती मदत करण्याचं आश्वासन माजी आमदार डॉक्टर जगन्नाथ ढोणे यांनी दिलंय.
त्याला भविष्यामध्ये कोणतीही आर्थिक अडचण येऊ देणार नाही. आज त्यांनी मनोगत व्यक्त केलं IAS व्हायचं. मी आपल्याला आजच्या या प्रसंगी जाहीर करतो की माझं स्वतःचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सेंटर आहे आणि IAS करता ज्या मूलभूत सोयी लागतील मग ते थेट मुंबई पुण्यापासून दिल्लीपर्यंत त्याची सर्वस्व जबाबदारी मी घेतो.
Majha Madaticha Haat मोहिमेच्या माध्यमातून मिळालेल्या सहाय्यामुळे पुढचा प्रवास सुकर होणार असल्याचा विश्वास रोशननं व्यक्त केला.
खूप छान वाटते की आपण जे केलेली वर्षभर मेहनत ती आज आपल्याला त्याचं फळ मिळालं, त्याचा ABP MAJHA हे खूप चांगलं कार्यक्रम घेतात. ते जे गरिबीत शिकून जे मुलं पुढे जातात त्यांचा सत्कार करत आहे, खूप चांगलं वाटत आहे.
विदर्भातल्या एका लहानशा खेड्यातला रोशनचा संघर्ष आम्ही संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू शकलो आणि त्याच्या मदतीसाठी राज्यभरातले मदतीचे हात पुढे सरसावले. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही संत शिकवण सार्थ ठरवणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार. उमेश अलोनेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Akola.
तेव्हा रोशनला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर मुंबई पुण्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी बघत रहा ABP Majha.